4 नोव्हेंबर आज रात्रीचा जेवणानंतरचा शतपावले, म्हणजे जेवणानंतर लगेच झोपायचं नसतं, शतपावले करायचे असतात. तो आपण व्हिडिओ बनतो 10 मिनिटाचा आणि त्याच्यामध्ये माहिती सांगत असतोय वजन कमी करण्यासाठी, पोट कमी करण्यासाठी. म्हणजे याचा फायदा काय होतो चालू करत करत सांगतो. हां, चालत चालत याचा फायदा काय होतोय की तुम्हाला पण कळेल की वजन आणि पोट कमी करताना लहान लहान माहिती जरी समजली तरी भरपूर होत जाते. एका दिवसात कुणालाही माहिती समजणार नाही. तर वजन आणि पोट कमी करताना काय करायचं, काय नाही करायचं, काय खायचं, कसं खायचं, कधी खायचं, केव्हा खायचं किंवा बंदच करायचं का जेवण, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या डोक्यातून जायला पाहिजेत. त्याच्यासाठी आपण हा शतपावले बरोबर माहितीचा व्हिडिओ बनवत असतोय, माहिती सांगण्याचा. माझं एकच म्हणणं असतं की तुम्ही ज्यावेळेस वेळ देता तो वेळ फक्त माझा व्हिडिओ बघून फुकट घालवू नका. त्याच्यामध्ये तुमच्या शरीराला जी काही चांगली हालचाली होतील त्याचा फायदा करून घ्या. आणि त्याच्यासोबत तुम्ही जसं जसं चांगल्या सवय लागत जातील, चांगल्या बदल होतील, तसं तुम्हाला एकदम हलकं वाटणार आहे, भारी वाटणार आहे. आपण काय करतोय, वजन कमी व्हावं म्हणून जेवण कमी करतोय. तर जेवण कमी केल्यामुळं म्हणजे आपण काय म्हणतो, मी कमी खातोय किंवा कमी खाल्ल्यामुळं पोट किंवा वजन कमी होत नाही. योग्य न्यूट्रिशन बॉडीला देणं खूप गरजेचं असतं. न्यूट्रिशनची शरीराला गरज असते, ती पुरवलीच पाहिजे. त्याच्यामुळं जरा लक्ष द्या तुम्ही, कसं करता येईल, काय करता येईल. मी सांगतो ते माहिती, म्हणजे असं नाही की 100% लोकांना जेवढे ऐकतात त्यांना रिझल्ट येतील असं नाही. काही नाही येतील, काही नाही येणार नाही, काहींना लेट येतील, पण नुकसान काय होणार नाही. समजा मी सांगितलं 4 टाईम खावा, मग बऱ्याच जणांना शंका वाटते, डोक्याला हात लावतात, आ एवढं खाऊन वजन आमचं कमी कसं होणार, किती वाढेल, किती वाढेल. मी जर सांगितलं तुम्हाला एक महिनाभर करून बघा, करून बघायला काय अडचण जाते. मी काय माझ्यातलं कुठं तुम्हाला औषध देतो का? अजिबात देत नाही. तुमच्याच घरातलं खायला होतोय. बरं असं म्हणतो का गळ्याबरोबर जेवण झालं पुन्हा आणखी पोट गच भरून आणि खावा, कसं भरणार? आणि गळ्याला येईपर्यंत आपण जेवतो का? नाही. साधं गणित, गळ्याला येईपर्यंत काय जेवत नाही. भूक किती राखायची हे सुद्धा आपल्याला कॉमन सेन्स आहे, ते लक्षात येतं आहे. मग ह्याच्या पलीकडे तुम्ही काय खाणार आहे, किती खाणार आहे, कसं खाणार आहे, फक्त काय त्यात मी न्यूट्रिशन टाकत असतो. जसं की protein, fibre, carb, calories, fat, water, mineral ह्याचा बॅलन्स आपल्याला करायचा आहे. पण तो जर मी प्रॉपर तुम्हाला तुकडं तुकडं करून सांगत बसलो, एवढंच ग्रॅम प्रोटीन, एवढंच ग्रॅम कार्ब, एवढंच ग्रॅम फॅट, मग परत त्यात तुम्ही सांगणार 1 ग्रॅम फॅटमधून 9 ग्रॅम कॅलरीज, तो डिटेल्स कशाला आपण अभ्यास करत बसा. माझ्या घरात काय बनतंय, भाकरी बनते, चपाती बनते, भात बनतो, मग ह्याच्यासोबतच मला प्रोटीनचा आहार काय खाऊ ते सांगा बस. उगा काय त्यात PhD तुम्ही प्रत्येक कुटुंबातल्या घरातल्यानी करायचं आहे का? बरं हे कायमच राहणार आहे म्हणून काय वजन काटा आणून आपल्या घरात मोजूनच खायचं आहे का?
आपल्याला हे ठीक आहे, हे अगोदरची लोक कधी असे खात होते का मोजून? का तर त्यावेळेस त्यांच्या हालचाली भरपूर होत होत्या, शारीरिक हालचालींची कामं भरपूर असायची, त्याच्यामुळे त्यांना ती वेळ येत नव्हती. मग आता आपण आले सगळं मोजून बसलो तर आपण डिप्रेशनमध्ये जातोय. बघा आपल्याला ताणतणाव किती यायला लागलाय, भरपूर ताणतणाव. मग लगेच कोणतर शेकवाले येतात तुमच्याकडे, शेक घ्या, शेक. शेक कसा असतो बघा, नाश्त्याच्या ऐवजी शेक घ्या, नाश्ता स्किप करा. बघा परत जेवणाच्या ऐवजी शेक घ्या किंवा काय असेल तुमचं औषध घ्या आणि हे करा आणि वेट लॉस करा, कमी कॅलरीज आहेत. अरे मग पाणी पण त्या ठिकाणी पेलो तर काहीच कॅलरीज जात नाहीत. त्यावेळेला पाणी पोट भरून जरी आपण नाश्ता नाही केला तरी पण मग कसं, पहिल्यांदा काय खातोय, का खायचं आणि कशासाठी, आणि माझ्या खिशाला परवडणार आहे का ते? बरं, माझ्या एकट्याच्या खिशाला परवडून माझ्या शरीराला त्याचे साईड इफेक्ट आहेत का? ChatGPT AIचं एक नंबर टूल आहे, AIचं एक नंबर टूल आहे ChatGPT, Google आणि यूट्यूब. यातलं तुम्ही जे खाताय, मी सांगितलं भाकरी खावा, चपाती खावा, भात खावा आणि त्याच्याबरोबर प्रोटीनचं बॅलन्स खावा. माझ्यावर पण विश्वास ठेवू नका, टाका त्यात हे असं असं हे खाल्ल्यावर मला साईड इफेक्ट काय होईल का, हे पण टाका. मी घरातलं खाल्ल्यावर मला साईड इफेक्ट काय होईल का, हे पण टाका. ह्या माणसाचं ऐकून मी व्यायाम करतो काय होईल का, हे पण टाका. म्हणजे मी म्हणत नाही की माझं सगळं ऐका किंवा मी धुतळ्यात म्हणजे तुम्हाला सगळं धुतल्या तांदळासारखं स्वच्छ करून सगळं व्यायाम पटवून सांगतो असं पण नाही. तुम्हाला जोपर्यंत पटत नाही तोपर्यंत तुम्ही इथं करू नका आणि नुसता मोफत म्हणजे फुकट तुमचा वेळ घालवू नका. कारण आपण काय सोशल मीडियावरून व्ह्यूज वाढवायचे आहेत, तिकडं तिकडं करायचं आहे, ह्याच्यासाठी आपण बसलेलो नाही. तुम्हाला तुमच्या घरातल्या कुटुंबाला म्हणतो मी, एका व्यक्तीला नाही. हल्ली काय होतं, मुलं तरुण होतात, थोडीशी मुलं तरुण यायला लागली की त्यांना व्यायामाचं ओढ लागतं, पण ते कोणतं बॉडी बिल्डिंगचं, मसलचं. आणि आईवडील मात्र काय करतात की मुलं मागचा विचार करतात घराचा, की त्यांचं चांगलं मागच्या पिढीचा विचार करायचा, मागच्या पिढीनं चालावं व्यवस्थित त्यांचं, मग LIC काय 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 विमा इन्शुरन्स काढत असतात. त्याच्याऐवजी स्वतःच्या आरोग्याकडे बघत नाहीत. मुलगा त्याच्या करिअरच्या पायरीवर येतो, करिअरच्या मुलं, आणि त्यावेळेस तुमचा बरोबर दवाखाना त्यांच्या मागं लागतो. मग ती तुमची पॉलिसी इन्शुरन्स काय कामाचं आहे की ज्या वेळेस तो करिअरवरती पाय टाकणार आणि तोपर्यंत कुटुंबातल्या माणसाने त्याचा पाय मागं ओढणार. कशामुळं? दवाखान्यामुळं, म्हणजे आजारी पडण्यामुळं. तर हे तरी वाचल ना. तुम्ही फक्त वजन आणि पोट घेत बसलाय, तुम्ही नुसतं वजन आणि पोट घेत बसलाय. तुम्ही विचार करा, तुमच्या मुलाचं करिअर घडणार आहे आणि तोवर तुमचा दवाखाना मागं लागणार आहे. त्या बिचाऱ्या मुलांना मागं यायचं आणि तुमची म्हणजे सेवा, आईवडिला सेवा केली पाहिजे. आणि बघा, तर ते नाही पुढे केलं तर तो सेवा करून तुम्हाला मिठी मारून नाही बसू शकत, त्यांना पण त्याचं करिअर केलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही तो करिअरच्या लेवलला आलायला तुम्ही तुमचं आरोग्य सांभाळा, तुम्ही तुमचं आरोग्य जपा.
मी तुमच्याकडनं काय पैसे घेतलेत का तुमचा आरोग्य जपा म्हणून सांगायला? तुमच्याकडून काय कोणती पावडर वगैरे मी तुम्हाला दिला का? औषध दिलं आहे का? मी फक्त हालचाली करा आणि घरातलं खावा म्हणतोय. पण खाणार तुम्ही, हालचाली केलं, तुम्ही घरातलं खाल्लं, 2 टाईम खाता तर 4 टाईम खाल्लं तुम्हाला पचणार आहे ना का? तर तुमच्या हालचाली हालचाली व्हायला लागल्या. पण काय होणार आहे, एक 10 दिवस, 15 दिवस, महिनाभर दुखणार आहे. कारण आपल्याला जेवणातला, आहारातला अजून बॅलन्स समजलेला नाही, प्रोटीन कसं घ्यायचं हे समजलेलं नाही, हालचाली का कधी कशा करायच्या हे समजलेलं नाही. दुपारी ऑफिसमध्ये असेल तर आपण लाजतो, कुणासोबत आता उठून कसा आळस देऊ, व्यायाम करू असं लाजतो. बऱ्याच गोष्टी आहेत. शेतकरीसुद्धा, आपल्या शेतकरी बांधवांचं तर आता आपण म्हणजे परवा एक चांगलं कुणी जर मला फोन केला का मेसेज आला माहीत नाही की आता म्हणजे सगळं आधुनिक व्हायला लागले शेतीसुद्धा. मग शेतीमध्ये सुद्धा शारीरिक कामं कमी झाले, त्यामुळे शेतकरी बांधवांना सुद्धा आपल्या खूप गरज आहे व्यायामाची. परंतु एखादंच कोणतरी असं कमेंट करतं, सोयाबीन काढा, हे कर, सोयाबीन पण काढलं आहे इथं, आम्ही शेतात पण बघितलेलं असतंय, पण ते म्हणजे व्यायाम नाही. व्यायाम हा शेतकऱ्यांना सुद्धा गरजेचा आहे, शेतकरी माता भगिनींना गरजेचा आहे, सगळ्यांना गरज आहे. तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत पाहिजेत, सगळ्या गोष्टी एका आपण व्हिडिओमध्ये पटवून देत नसतो. व्यायाम हा स्वतःसाठी आहे आणि काम हे कुटुंबासाठी, जगासाठी हे करायचं आहे. जसं उदाहरणार्थ मी आता हे जिम चालवतोय, हे आमचं, मी जिम चालवतोय म्हणजे आमचं कुटुंब चालावं, आर्थिक काहीतरी नियोजन माझं बसलं पाहिजे, मग त्याच्यासाठी मग मी लोकांची सेवा केली पाहिजे. म्हणजे कुणासाठी झालं? कुटुंबासाठी आणि जगासाठी झालं ना. हा, मग माझ्या स्वतःसाठी हा बघा वेळ द्यायला लागलो. ह्यात माझा हा स्वार्थ समजा, मला काय वाटणार नाही की तुमच्यासमोर मी सारख्या सारख्या वेळेनं माझ्या हालचाली होत आहेत. ठीक आहे, हा स्वार्थ माझा तुम्ही मी म्हणू शकतो मी, तुम्ही त्याचा फायदा करून घ्या. कारण इतक्या भारी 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 गोष्टी असतात. तुम्ही फक्त हे ऐकण्यात कुटुंबाला पण सोबत घ्या, कुटुंब पण एकत्र करा. बाकीच्या आहे इतर मालिका आपण बघतोयच की, मालिका बघतोय, सगळं हे करतोय, पण हे जर केलं तर किती भारी होईल. कुटुंबाला एकत्र घेऊन तुम्ही व्यायाम करताय, कुटुंबाला एकत्र घेऊन, पहिले माहिती आहे का माणसं सगळे एकत्र कुटुंबानं जेवायची. मी म्हणतो एकत्र कुटुंबानं तर निदान शतपावली तर करूया, शतपावली करा. कारण आता आपण जेवलो आणि खुर्चीत बसलो आणि लगेच झोपलो की ते परत फॅटमध्ये जातं, काय हालचालच नाही ना आपण केली. अजून दुसरं काय असेल तुम्हाला त्याच्यावरती व्हिडिओ बनवत असतो मी. पण काळजी तुम्ही स्वतःची काळजी घेतली की तुमच्या कुटुंबाची काळजी तुमच्या जीवावर निवांत झाली ना. मी म्हणतोय का तुम्हाला काही होणार नाही हे असं कधीही म्हणू शकत नाही. व्यायाम केल्यावर तुम्ही पूर्ण फिट राहणार, तुम्हाला काहीही होणार नाही असं मी म्हणत नाही, मी म्हणत नाही, अजून सांगतोय. पण व्यायाम करा हे मात्र 100% म्हणतोय. व्यायामाला कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा करा करा. काय करा सांगणे मी तुम्हाला, मी काय याचा साईड इफेक्ट होणार आहे.
काय होणार तुम्हाला व्यायाम केल्यामुळं? दुखल साहजिक आहे, त्या स्नायूंना सवय नाही, त्याच्यामुळे दुखणार, थोडे दिवस दुखणार, कंटिन्यू काय दुखणार थोडीच आहे. मग त्याच्यामध्ये पाणी प्यायचं आहे, झोप व्यवस्थित काढायची आहे, चांगलं चांगलं घरातलं खायचं आहे. चांगलं चांगलं म्हणजे काय बाहेरून विकत आणून खावा म्हणत नाही मी. फक्त तुम्ही एक पाऊल उचला, दुसरा पाऊल ॲटोमॅटिक उचला येतोय. तुम्हाला माहीत आहे का, जसं एक पाय पुढं टाकतो, पुढं तर हा पाय वडा लागत नाही, मनानं पुढे येतो. ह्या पद्धतीने सगळ्या सिस्टम आहेत शरीराच्या. तुम्ही सुरुवात करा, सुरुवात करा, 100% द्या, स्वतःला द्या. मी प्रत्येक वेळेस सांगतो, मी मला द्या म्हणत नाही. सकाळी संध्याकाळी चांगला व्यायाम करा आणि दुपारच्या जे वेळ आहे त्या तुमच्या बैठकामध्ये ड्रायव्हर लोकांनी सुद्धा असंच काळजी घ्यायची आहे. थोडे थोडे एक एक दोन दोन तीन तीन मिनिटाचे आपले व्हिडिओ असतात दिवसाचे सुद्धा. 10 मिनटं झालेले आहेत, शतपावली झाल्यात. शतपावली झाल्यानंतर निवांत जरा वज्रासनात मांडी घालून बसतात, ते वज्रासनात निवांत बसा, दीर्घ श्वास घ्या, रिलॅक्स व्हा, माइंड शांत करा. जेवढं काय तुम्हाला थॉट पॉझिटिव्ह येतील मनामध्ये ते पॉझिटिव्ह थॉट घ्या, हॅप्पी राहा, कुटुंबासाठी प्रार्थना करा, तुमच्यासाठी प्रार्थना करा. कुटुंबासाठी झाल्यानंतर पुन्हा सर्व आपला समाज असेल, देश असेल, त्यांच्यासाठी चांगली प्रार्थना करूया. मग ऑटोमॅटिक आपलं माइंड बदललं की विचार निगेटिव्ह येण्याचे थांबतील, 100% पॉझिटिव्ह व्हाल. नुसतं पोट आणि वजन सुट्टी द्यायची नाही त्याला, ते होणारच आहे. एवढा व्यायाम केला दिवसभर पिट्टा पाडायचा, तेही काम करत करत, कोणत्याही जिमशिवाय, कोणत्याही साधनाशिवाय, फक्त स्वतःच्या वापरात येणाऱ्या वेळेनेच. तर 100% करत राहा. व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.